नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सोशल मीडिया वापरकर्त्यांनो सावधान, अन्यथा आपल्याला जेलची वारी होऊ शकते. हे सांगण्यामागचं कारण असं की सध्या मोबाईल आपल्या हातात आल्यानंतर आपण प्रत्येकजण पत्रकार झाल्याच्या भूमिकेत वावरत आहोत. एखादी माहिती, एखादी पोस्ट किंवा व्हिडिओ आपल्याला मिळाल्यानंतर ती फॉरवर्ड करण्याची अतिघाई ही संकटात नेणारी ठरू शकते. साताऱ्यामध्ये नुकतीच एक दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेमुळे समस्त सातारवासियांना आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. वास्तविक स्वरूपामध्ये ही घटना एका अल्पवयीन मुली संदर्भातली आहे. एका शालेय अल्पवयीन मुलीला एका सज्ञान युवकानं हातामध्ये शस्त्र घेऊन तिला बंधक बनवण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. केलेल्या चित्रीकरणाचा व्हिडिओ समाज माध्यमात मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्याचं धक्कादायक चित्र आज समजून येत आहे. खरं तर अल्पवयीन मुलांचे, मुलींचे बदनामीकारक व्हिडिओ प्रसारित करणं हा कायद्यानं गुन्हा आहे. चाइल्ड प्रोटेक्शन ॲक्टनुसार तसेच सायबर गुन्ह्यामध्ये येणारा हा प्रकार असून या संदर्भात अल्पवयीन मुलांचे बदनामी करणारे व्हिडिओ ज्यावेळेस समोर येतील त्यावेळेस ते फॉरवर्ड करण्यापेक्षा ते डिलीट करणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. वास्तविक स्वरूपात या संदर्भात जनजागृतीची मोहीम ही खरं तर सामाजिक संस्थांनी, व्यक्तींनी पुढे येऊन करणं अत्यंत महत्त्वाचं झालं आहे. यामध्ये पोलीस दलाची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका आहे. पोलीस दलाच्या सहकार्यानं साताऱ्यातील विविध सामाजिक संस्था, शाळा, महाविद्यालय यांनी पुढाकार घेऊन खरं तर या संदर्भात गांभीर्यानं एक विचारमंथन करून त्या संदर्भात प्रबोधन करणं खूप महत्त्वाचं ठरलं आहे. समाज माध्यमामध्ये सोशल मीडिया वापरकर्त्यांनी अत्यंत काळजीपूर्वक या गोष्टींचं स्वतः आकलन करून त्या संदर्भातली माहिती घेऊनच त्याची खातरजमा करून मगच ती पोस्ट व्हायरल करणं अथवा ती पोस्ट करणं हे गरजेचं आणि जबाबदारीचं आहे. एखाद्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर असंवेदनशीलपणे कोणत्याही कायद्याची माहिती न घेता केलेली पोस्ट ही आपल्याला जेलची वारी घडवू शकते.
आपल्याला दिवसभरामधून लाखो पोस्टचा भडीमार हा नित्य आपल्या मोबाईलवर येऊन आढळत असतो. या पोस्टची खातरजमा न करता आपलं तयार झालेलं मत हे आभासी स्वरूपामध्ये असतं. निश्चितच या संदर्भात अभ्यासपूर्ण माहिती घेणं हे खरं तर आपलं काम आहे. मात्र दुर्दैवानं अभ्यास करणं, चिकित्सा करणं, त्याच्या सर्व निकषांची, कायदेशीर बाबींची माहिती घेणं, आपल्याला जर त्याची माहिती नसेल तर वरिष्ठ असतील, संबंधित तज्ज्ञ असतील यांचं मार्गदर्शन घेणं ही गोष्ट न करता आल्या आली पोस्ट किंवा आला व्हिडिओ कर फॉरवर्ड ही प्रथा, परंपरा किंवा हा प्रघात निश्चितच आपल्याला कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकवू शकतो. या संदर्भात खरं तर Guruchya batmyanद्वारे आपण जनजागृतीच्या अनुषंगानं आपल्या प्रेक्षकांसमवेत संवाद साधत आहोत. वास्तविक स्वरूपामध्ये साताऱ्यातील अशा अनेक प्रेक्षकांना मी आव्हान करतो की आपल्याकडे अशा कोणत्याही पोस्ट आल्या त्याची पहिल्यांदा आपण सत्यता पडताळा, या संदर्भातील कायदेशीर बाबींचा अभ्यास करा. आपल्याला त्याची माहिती नसेल तर निश्चित संबंधित पोलीस खातं आहे, संबंधित तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, त्यांचा जरूर सल्ला घ्या, अन्यथा याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. एखाद्या अल्पवयीन मुलाचं मुलीचं चारित्र्य हनन होईल, त्यांची बदनामी होईल, त्यांच्या भविष्यकालीन वाटचालीमध्ये त्यांच्या दैनंदिन जगण्यावरती त्याचा परिणाम करणारं आपल्याकडून कोणतंही कृत्य घडलं तर याला त्या कुटुंबियांना, त्या त्यांच्या अल्पवयीन मुलाच्या मुलीच्या भविष्यासाठी ते अत्यंत धोकादायक ठरणारी बाब आहे. या अनुषंगानं सातारा जिल्हा महिला बालकल्याण त्याचबरोबर चाइल्ड ॲक्ट प्रोटेक्शनच्या अनुषंगानं सोबतच सायबर गुन्ह्यांमध्ये अपराध आणि तो निष्पन्न झाल्यानंतर दंडाची तसेच कारावासाची देखील शिक्षा आहे. या संदर्भात निश्चितच आपण जनजागृती मोहीम देखील सुरू करत आहोत. त्याचाच पहिला भाग म्हणून अशा पद्धतीनं अल्पवयीन मुलांच्या संदर्भात त्यांची बदनामी होईल, त्यांचं चारित्र्य हनन होईल, त्यांची आयडेंटिटी डिस्क्लोज होईल असं कोणतंही कृत्य करणाऱ्यांवरती कडक कारवाई आहे. या संदर्भात विविध शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्थांनी पुढे येऊन या संदर्भात प्रबोधन करणं ही काळाची गरज बनलेली आहे. आज विविध शाळा महाविद्यालयांमध्ये न कळत्या वयातील मुलांच्या संदर्भात किशोरवयीन अभ्यासक्रम सुरू करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. या संदर्भात शासनानं उपाययोजना केलेल्या आहेत. मात्र बऱ्याच वेळेला न कळत्या मुलांना त्यांच्या होणाऱ्या शारीरिक भावभावनांना तसेच समाज माध्यमातील विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आपण ज्या पद्धतीनं व्यक्त होत आहे हे होण्यामागची भूमिका ही त्यांना समजावून सांगणं ही काळाची गरज बनली आहे. मात्र शिक्षण व्यवस्थेचा बाजार करणाऱ्यांकडून या गोष्टींकडं असंवेदनशीलपणानं पाहिलं जातं. यामुळं बऱ्याच शिक्षण संस्था, शाळा, महाविद्यालय हे या न कळत्या वयातील मुलांना शिक्षेच्या भावनेतून पाहतात, त्यांची जबाबदारी झटकतात. यामध्ये पालक आणि संबंधित शिक्षण संस्था, शाळा आणि ज्या शिक्षकांच्या हातामध्ये ही मुलं वाढत असतात, फुलत असतात, तर त्यांच्या फुलण्याआधीच त्यांना कोमेज कोमेजवण्याचं काम ही शिक्षक मंडळी, ते पालक तर करत नाहीत का, हे देखील पाहण्याचं आज गरज आहे. एकूणच या सर्व विषयावरती बोलण्यामागची हीच भूमिका आहे. तर या न कळत्या वयातील मुलांना समजून घेऊन त्यांच्यामध्ये होत असलेल्या भावभावनांना त्यांना योग्य मार्गदर्शन करणं, या मातीच्या गोळ्यांना आकार देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि यातील सगळ्यात महत्त्वाची बाब अशी की कोणत्याही अल्पवयीन बालकांचं त्यांच्या हक्कावरती गदा येणार नाही, त्यांच्या कोणत्याही वैयक्तिक बाबीला सार्वजनिक करण्याचा अधिकार हा कोणालाही नाही आहे. आणि जर असं काही आढळून आलं तर त्या संदर्भात दंडनीय शिक्षा आहेत, कठोर शिक्षा आहेत. तर सोशल मीडिया वापरकर्त्यांनो, मी आपणाला विनंती करतो की आपण सजगपणानं किमान कायदेशीर बाबींचा अभ्यास करून अल्पवयीन मुलांच्या बाबतीत काळजी घ्या, इतकंच मी आपल्याला आव्हान करेन. या संदर्भात निश्चितच यापुढे देखील आपण तज्ज्ञ व्यक्तींच्या अनुषंगानं त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यांचं मार्गदर्शन देखील आपण घेणार आहोत.